इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकर दुबईत पळून गेल्याची माहिती आहे. मुंबई हायकोर्टात दिलासा न दिल्यानं दुबईत पळून गेल्याची माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोलकाता मार्गे कोरटकर दुबईला गेल्याची माहिती समोर येते. दुबईमधील प्रशांत कोरटकरचा एक फोटो सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कोरटकर दुबईत पळून जातो पण पोलिसांना सापडत नसल्यानं पोलिसांच्या कार्यप्रणालीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह भाषेचा वापर केल्याप्रकरणी कोल्हापूरमध्ये कोरटकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात जामीन मिळावा म्हणून मुंबई उच्च न्यायालयात कोरटकरनं धाव घेतली. आता या संदर्भात सोमवारी सुनावणी होणार आहे. आता या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र प्रशांत कोरटकर आता दुबईत पळून गेल्याची माहिती सध्या समोर येते, कारण प्रशांत कोरटकरचा दुबईमधील एक फोटो सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे पोलिसांना प्रशांत कोरटकर सापडत नाही, मात्र तो दुबईला पळून जातो. त्यामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती आता या संपूर्ण प्रकरणी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यामुळे मुंबई हायकोर्टाकडून दिलासा न मिळाल्यानं प्रशांत कोरटकर हा दुबईला पळून गेल्याची माहिती सध्या सूत्रांकडून प्राप्त होतीये. प्रशांत कोरटकरचा दुबईमधला एक फोटो सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. त्यामुळे प्रशांत कोरटकर संदर्भात आता सोमवारी सुनावणी देखील होणार आहे. आता या सुनावणीनंतर प्रशांत कोरटकरचा शोध नेमका कसा घेतला जातो हे सर्व पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, ज्या पद्धतीने सूत्रांच्या माहितीनुसार जी आहे कोलकातावरनं जो आहे मार्गे कोरटकर जो आहे दुबईला गेल्याची माहिती जी आपल्याला प्राप्त झालेली आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे आहे सोमवारी सुनावणी आहे आणि त्या अगोदरच जे आहे प्रशांत कोरटकर पळून गेल्याची माहिती जी आहे ही प्राप्त झालेली आहे. अनेक दिवसापासून पोलीस जे आहे तपास करत आहेत, मात्र कोरटकर जे आहे ते पोलिसांच्या हाती लागले नाही. इथे कुठेतरी पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. प्रशांत कोरटकरवर चौकशी चालू असताना महिन्याभरापासून तरी देखील कोरटकर भारताच्या बाहेर जाऊ कसा शकतो असा देखील सवाल जो आहे या निमित्ताने इथे उपस्थित होताना आपण पाहतो. अंकिता,
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आता प्रशांत कोरटकरचा शोध नेमका कधी घेतला जातो हे पाहावं लागेल. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.